आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शिक्षक दिनानिमित्त नागपूर महानगरपालिकेतील शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. नागपुरातील कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित कार्यक्रमात मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी आणि अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल यांच्या हस्ते हे पुरस्कार वितरण झाले. शाळांच्या भौतिक विकासासह गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करण्यावर मनपाचा अधिक भर आहे. त्याकरिता शिक्षकांचे प्रशिक्षण सत्रासह विविध उपक्रम देखील राबविला जात आहे. तरी शिक्षकांनी मनपाद्वारे शिक्षकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असं आवाहन आयुक्त डॉक्टर चौधरी यांनी केलं. यावेळी 128 सेवानिवृत्त शिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. Nagpur Smart and Sustainable City Development Corporation लिमिटेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची जबाबदारी श्रीमती सौम्या शर्मा यांनी आज स्वीकारली. नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त आणि नागपूर स्मार्ट सिटीच्या मावळत्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आंचल गोयल यांनी श्रीमती शर्मा यांच्याकडे पदभार सुपूर्द केला. सौम्या शर्मा यांनी याआधी नागपूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर काम केलं आहे. यंदा सार्वजनिक गणेश मंडळात निर्माण होणारं निर्माल्य संकलित करण्याकरता प्रत्येक झोनकरिता एक असे एकूण 10 आणि 2 अतिरिक्त असे एकूण 12 निर्माल्य रथ तयार करण्यात आले आहेत. मनपा आयुक्तांच्या हस्ते या 12 निर्माल्य रथांचं आज लोकार्पण करण्यात आलं. संकलित निर्माल्यावर प्रक्रिया करून त्यापासून खत निर्मिती केली जाणार आहे. सर्व सार्वजनिक गणेश मंडळांनी आपल्या मंडपामध्ये निर्माल्य संकलन कलशाची व्यवस्था करण्याचं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत म्हणून 307 कोटी रुपयांचा निधी वितरित करायला राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णयही आज जारी केला आहे. शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात किंवा अन्य वसुलीसाठी वळती करू नये याची काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.